आमची गाडी अडकली आता उ- चढाला. आता ट्रॅक्टर थांबवलंय वाटेनं जातानी. आता ते काढणार तर
त्या रस्त्यावर उभा राहा मग तिकडं. तिथं उभा राह की.
नग.
तिथं उभा राह बाय तरी.
अरे अंधार दिसतोय तिथं, अंधार दिसतोय.
अंधार दिसतोय बरं, ह्या इथं उभा राह.
आता उभा राहत. बरं बरं
येतंय का?
ते आणतात बाबा, त्यांचा नाद नाही करायचा. चल
उचलून धरा, उचलून धरा.
बैला, बैलाचा नाद नाही करायचा आपल्या.
या, बघायला. बघायला ना मी.
बैलाचा नाद नाही करायचा. त्या
येऊ दे.
त्या बी बैलाचा नाद नाही करायचा माहिती का?
ते बी बैल चांगलेच बरं का, पण ते बैल जरा आता हे झाले तर खराब झाले तर खराब झाले.
लय डेंजर. बारीक जरा मोठे झाले.
ते बी बैल भारी इथं, पण खराब झाले.
आता बघ डॉन कसा मारतोय.
आता हे तर खोंड माहितीच आहे ते. आमची लक्ष्मी सोन्या गुन्ह्या. चल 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 चल.
सरक ना, लागन ना लागन, माग पुढं बघाव ना माणसानं.
चला.
चालले का तिन्ही बी गाड्या? लय बेजारी होईल ना. त्या बापा तसंच खेळ असतं, त्याच्यामुळे त्या बापाकडे काही करता म्हणते तर तुम्ही हे करतात. दगड काढते दगड ये.
आयला मला बी एक डेंजर सवय
मला वाटलं थांबत का नाही की ट्रॅक्टरवाले.
मला बी डेंजर सवय वाटत दगड दिसला काय दिसला
बरं पटकन उडी मारता येते,
नका असं बी तसं बी वजन भरतंय ना.
उभं राहाय की उभं राहाय
उडी मारता येत असते, काय अडचण आल्यावर.
मला दगडावर मारू.
वॉटर बा उभं राहाय म्हणलं की राहायचं.
काय फुटलंय काय
काय झालं?
काय फुटलंय रिंगात बाहेर आला.
टायर फुटलाय.
जाऊ दे नाही इकडून. होय ना होय गाडी
उभा राहा रे, गाड्या आहेत पुढं, गाड्या पुढं आहेत आहे का? गाडीचं टायर फुटलंय पुढं, त्याच्या पुढं अजून गाड्या आहेत. तर बैलाला उभा राहा म्हणलं तर तिथं उभा राहिलं, तर उताराला बैल उभा राहता येत नाही ना बैलाला. ह्या काय उतार आहे, ह्या काय टायर फुटलेला दाखवू.
तुमच्या इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघतो मी.
होय धन्यवाद दादा. आमच्या गावाले दिसायले बाबा हे आता. गावाले काय झालं?
काय फुटलंय काय झाले?
तडकाच वाजला.
लय आवाज आला,
हा फोन लावला का त्यांना?
लावलं का लावायला लगेच.
बाकीच्या गाड्या दुसऱ्या
आता मग तोड बी नाही बघ चांगलं.
तोड बी नाही चांगलं.
हो
लय झालं नाही कवाशिक झाले आताच वाटते. बरं बरं, दमाने जपून हे काम करीत जा बरं का बघा, जपून जपून काम करायचे.
हा ह्यो आता वरी आलाय. नाही
पोरा ब्रेक निष्ठला म्हणा, चल ब्रेक निष्ठलाय, ब्रेक टाकायचा आहे का निष्ठलाय? दमाने येऊ द्या.
हो ताई,
बोला की ताई.
हे फोटो काढून आमच्या बरोबर काढून
हो घेतलं की काय? सोन्याला आली कोण घे माग सरकून बस म्हणा आधी तिला थोडं दमाने, आधी ते थोडं माग सरक माग आणि धरून बस, धरून बस. निष्ठाला बघे दमाने चल, दमाने हाना हाणू नको, दमान चल, आधीच घसरायला लागले ते.
धरून बस पोरी मोबाईल तू. फोन यायला तर थोडं थोडं वेळ लावते म्हणा, जमन वेळ धरून बस. थोड्या वेळ लावते म्हणा उताराय. गिरा पलीकडून गाडी पुढं. ए संगम, संगम गुन्ह्याला आकडून बांध. गुन्ह्याला गुन्ह्याला लागला नाटक करायला. गुन्हा नाटक करायला लागला. गुन्ह्याला बांध आकडून जरा. आदिती माग सरकून बस आणि धरून बस, धरून. नका नका उभं राहू नको. तिथं गोणीवर बस, गोणीवर. गोणीला टेकन देऊन बस. कोणाचं पडलं ब्रेक? हा थांब रे, बैलाचं ब्रेक पडलंय म्हणून. लय तुला तर भ्या वाटते पुन्हा. पडलं बघ. दोन्ही ब्रेक हिलाच लावले होते तिला. चार येतो
तू पलीकडे उभा.
कुठं? पलीकडे उभा रे बाई मी.
असेल तर तिथं.
कुठं
का कसले द्याने हिंडायले.
उद्या हिंडायले ना
हो का, आलं बघा, आलं बघा, आलं बघा.
सोन्या कोणाला उभा राहिले गाड्या आता गप. बुडक्यावर त्यांच्या उभा राहायला पाहिजे. बिरिक चांगलं टाकलंय का संगम? उचल ना ते बिरिक वागा तू. पुन्हा कवा पुन्हा कवा लावायचं वा? ह्या बी आपल्या गाडीला लावायचं बिरिक नाही का? हा बघा मित्रांनो, हा बघा मित्रांनो, एवढा वाटाणे आम्हाला संघर्ष करावा लागतोय. मुद्दाम मी व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवलाय की वाटाणे सध्या आमचं काय हाल होतंय म्हणून. आता इथं उतार आलाय तर तुम्हाला दाखवते उतारला का. हा बाय गाडीवर थांबू काय? ए उभा कर त्याला. ते वड वड लागलं की हे करा. इथं उभा राहील तू, तिथे उभा राहते. हा आणि तू कुठं उभा राहतो? सोन्या कोणाच्या?
कोणत्या गाडीवर जाऊ मागाल्या?
आणि मी कोणत्या ह्या गाडीवर उभा राहू? तर आता हे करायचं का? हे बिरकाचं लाकूड लावलं ह्या काही.
राहू दे ना.
मला असं गाडीला धरून उभं राहायचं आता. असं उभं राहायचं बुडक्यावर.
उरा आहे गाडी काय पुडक्यावर उभा राहणार, मुंडक्यावर पडतो.
हा कशी बुडक्यावर पडन. उभं राहिले ना भारी मी. तिथं राहिले बुडक्यावर उभा मी. आणि बैल महागले.
मागायला बायला दोन दोन ब्रेक टाकावं लागतो. काय लई येडी बैल.
हा
चलो.
ब्रेक टाकला असं घ्यायला पाहिजे याचा असा असं ह्याला. अहो, ए संगम निष्ठाला रे हे. नाही ना निष्ठाला हजार हे. हा बस झालं. हे खाली खाली चाललं या. त्यालाच भारी पडायलेत गड्या. माग सरक फिरतम तो सरक माग. त्यांना लय टाईट ब्रेक टाकले काय की?
हा
हाय इतकं टाईट ब्रेक असतात काय?
ते बैलच तसेच म्हणून
हे सोडू काय? इतकं टाईट ब्रेक असते काय? लय टाईट ब्रेक टाकले ना त्यांना. हा
त्यांना टाईट नाही ब्रेक टाकले जाते खाली.
खडा टाकते.
ब्रेकला पायदा तरी त्याच्या आईला मला पालता पडायला मारतो यो चला
कोण कोणता पालता पडायला? चल नाही पंधरा दिवसामध्ये एकदा भरून आणली की लगे लागला रड रड काढायला. चल ना म्हणा गुन्हानी. इकडं कुठं घ्यायला लागला तुम्ही? गाडी आली पुढून.
खडा खडा
हे भेळा माया हातात टोचायला लागला.
बिरतम खडा चुकीवर आहे.
हे बघा इथं भेळा वाडा हे वरी.
काय कितीतरी काम सांगते रे, ऐकतोय म्हणून उलट काम सांगत
जन्मच आहे आपला दोघाचा एकामेकाचं काम ऐकायचं.
ते तुला खांद्यावर घे म्हणाले, भेळा खाली घ्याय
हो खालीच येईन येईन ना खाली.
प्रीतम चुकीव खडा नाही
लय दमान चालेल, लय दमान झाले.
अवघड केलं गड्या.
लय मोठा खडा असल्यावर लगे काय अवघड केलं लगे एवढं लगे.
तेवढाच टायमाला हे होत. काढ ब्रेक,
उभा करा की काढ बिडक वाल्या. हो ते काय चालेल
काढ ना ब्रेक, पुढे घेऊ उतारा आला.
मला नाही येत, नाही येत मला.
लय चांगलं मोकार ते.
उतरला जरा बेजार होती त्यांची काय.
अरे हाणू नको रे बाबा,
काढ बाय काढ बिरक काढ. हान नको रे बैलाला हान नको बघ सांगा मला मार खाचीन तू.
हाना हानी नको नको करू.
मार नको बघ सांग लय मार खाचीन तू.
ए वरी गेले बिरका
ब्रेक काढायला होय. फिरता ब्रेक घे. हे बी उतरलो भरायला घ्या ना तुम्ही पुढं थोडं. आ, काय होत नाही, इथून तिथून आलाय नाही का दोन मिनिटाला चालणं व्हायला लगे त्याला. हो पुढं उलाळाय.
अरे संगीत तू पुढच्या गाडी आहे पप्पा थांबवा.
थांबवा होय, थांबवा.
इतक्या लांब नेऊन राईट I आकडायचं नाही आय आकडायचं नाही आय.
अरे तू काहीतरी गेलं कर लागायला लागले पायाला.
तू पुढच्या गाडी येतो फिरच्याला जमाय ती गाडी. अरे फिरच्या हो माग माग सरली राव. काहीच नाही.
कुणी आवडलाय बुडका ह्यो?
न्या. इकडं हो, इकडं हो, इकडं हो.
मग कशी काय सरली?
ती म्हणते बाबा बाय काय करायची नेमका हिरा हिता तिला अशी उडवून त्या ह्याच्यात टाकते ना.
<laughs> ए धर की संगम.
अरे गबस आहे, हे बघ माहिती.